बघा, इयत्ता पाचवी गणित विषयाचा आपल्याला 24वं प्रकरण बघायचंय, शेकडेवारी. काय बघायचं? प्रकरणाचं नाव आहे
शेकडेवारी.
ऐकलाय का हा शब्द ह्याच्या आधी कधी? शेकडा. शेकडा शब्द ऐकलाय का? तर बघा, शेकडा म्हणजे 100. किती मागच्या दिसत असेल तर पुढे या, उठून जरा इथं मागची मुलं पुढे या, चल ना त्यांनी पुढे ये. बघा, शेकडा, शेकडा म्हणजे 100 म्हणा.
शेकडा म्हणजे 100.
आता 100 पैकी आपल्याला टक्के पडतात बघा, मला एवढे टक्के पडले, तुला तेवढे टक्के पडले. तर टक्का हा शब्द माहिती का तुम्हाला? तर ते जे आहे शेकडेवारी 100, ते टक्का सुद्धा म्हणतात त्याला, आणि त्याचं चिन्ह हे आहे. त्याला काय म्हणायचं?
टक्का.
टक्के किंवा टक्का. टक्के, किती टक्के पडले म्हणजे 100 पैकी किती पडले, याचा अर्थ काय होतो? 100 पैकी किती पडले. तर शेकडेवारीला अजून एक शब्द आहे शतमान. काय शब्द आहे?
शतमान.
हा पण एक शब्द आहे शेकडेवारीला. आणि शतमान हा एक अपूर्णांक असतो. काय असतो? अपूर्णांक असतो. म्हणजे समजा जर मी म्हटलं की 58%, ताट बसा सगळे, समोर लक्ष, समर्थ. मी जर म्हटलं की मला 58% मिळाले, तर 58 म्हणजे किती? 58 छेद 100, म्हणजे छेद नेहमी 100 असतो. 58 छेद 100 म्हणजेच किती टक्के?
58 टक्के.
58 बरोबर आहे का? याचा छेद किती असतो? 100, म्हणजे 100 पैकी 58 भाग म्हणा.
100 पैकी 58 भाग.
आणि आपण अजून एक शिकलो होतो बघा, दशांश चिन्ह द्यायला शिकलो होतो, त्याला पॉइंट म्हणत होतो आपण. आता ह्याच्यामध्ये कुठे येणार आहे दशांश चिन्ह? दोन घर सोडायची, खाली किती शून्य आहेत? मग किती घर सोडायची वर? 2 शून्य. मग आता इथे जर 58 लिहिलं तर 1 2, मग पॉइंट कुठे येईल? 5च्या आधी. आणि ह्याच्या आधी शून्य लिहिला तरी चालतो. म्हणजेच ह्याचं दशांश अपूर्णांकामध्ये वाचन काय झालं?
0.58.
0.58. आणि 58%चं अपूर्णांकात रूपांतर केलं तर काय होईल? 58 छेद 100. इथपर्यंत समजलं का? म्हणा, शेकडेवारी म्हणजे 100.
शेकडेवारी म्हणजे 100.
त्याचं चिन्ह आहे हे शेकडेवारीचं. म्हणा, शेकडेवारीचं चिन्ह असं लिहितात.
शेकडेवारीचं चिन्ह असं लिहितात.
त्याला टक्के म्हणतात.
त्याला टक्के म्हणतात.
शतमान, शेकड्याला दुसरा शब्द शतमान आहे.
शेकड्याला दुसरा शब्द शतमान आहे.
आणि त्या शतमानाचा छेद नेहमी 100 असतो. छेद किती असतो?
100.
आता मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगते बघा.
की 64%. तर आता ह्याचं मला अपूर्णांकात रूपांतर करून दाखवा. 64%च. किती पैकी किती भाग?
0 पॉईंट 7.
किती पैकी किती भाग इथे टक्के म्हणल्यावर?
100 पैकी 64 भाग.
मग 64 वर जाईल आणि खाली छेदाला काय येईल?
100.
आता ह्याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करा.
0.64.
दोन घर खाली, शून्य दोन खाली, म्हणून वरती दोन घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं. म्हणजे हे दोन घर सोडले, इथं दशांश चिन्ह आलं. आणि नुसतं दशांश चिन्ह लिहायचं नाही, त्याच्या आधी शून्य लिहायचा. म्हणजे दशांश अपूर्णांकामध्ये 64%चं काय आलं?
0 पॉईंट
0.64. आता ह्याच्यावर आपल्याला उदाहरणं कशी येतात? उदाहरणं आपल्याला सांगितलं जातं की 300चे 10% काढा. आता उदाहरणार्थ बघूया आपण या शेकडेवारीवर आपल्याला स्कॉलरशिपला प्रश्न कसे विचारले जातात. ताट बसा पुढे सारखा, ज्यांना समजत नाही त्यांनी. 300चे 10% काढा. काय म्हटला जातो प्रश्न?
300चे 10% काढा.
मग बाळांनो ताट बसा, समोर लक्ष द्या, अथर्व समजून घे. काय करायचं, इथं 300 लिहायचं, गुणिले किती टक्के काढायला लावले? 10. आणि हे टक्केचं म्हणल्यावर छेद किती येतंय ह्या चिन्हाचा? टक्के म्हणजे खाली छेद किती?
100.
मग आता काय करायचं, हे खालचे दोन शून्य आणि हे वरचे दोन शून्य गेले, मग किती राहिले? ह्या दोघांचा गुणाकार 3 गुणुले 10, 3 10,
30.
म्हणजे उत्तर किती आलं बाळांनो?
30.
कसं काढलं आपण? 300चे 10%, 300चे 10% काढा म्हणलं. आता अजून एक उदाहरण देऊ आपण, 200चे 10% काढा. तुम्ही काढा बरं आता 200चे 10% म्हणजे 10 गुणुले 100 करायचं. 10% म्हणजे 10 गुणुले 100 करायचं. इथं 200 वर आहे असं समजा, आणि ह्याचा छेद एक असतो. जेव्हा एकटी संख्या असते ना त्याचा छेद एक असतो. मग इथं खालचे दोन शून्य कट करायचे, वरचे दोन शून्य कट करायचे. 2 गुणुले 10 बेन 10 म्हणजे 200चे 10% किती आले?
20. 20.
समजले ह्याच्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे? येतील तुम्हाला? आता तुम्ही काढा बरं 100चे 10%. होईल, काढा बरं 100चे 10% कसं काढणार? म्हणजे 100चं 10% म्हणजे किती भाग येतो 100 पैकी? कोण सांगतंय? तुम्हाला समजलं नाही का मुलींना? फक्त 100 गुणुले 10 छेद 100 करायचं. 100चे 10% म्हणजे किती भाग? तिघांचे हात वर आहेत फक्त. हा तेजस्विनी सांग.
एखाद्या संख्येचा टक्क्यानुसार भाग काढायला लावला की ती संख्या लिहायची. बघा ताट बसा. आणि गुणिले फक्त जेवढे सांगितले तेवढे टक्के वर लिहायचे. 10 छेद 100. 100ला 100 गेले, मग राहिले किती?
10.
म्हणजे 100चं 10% म्हणजे किती आलं?
10.
200चं 10% म्हणजे किती आलं?
20.
300चं 10% म्हणजे किती आलं?
30.
ह्यालाच म्हणायचं शेकडेवारीमध्ये गणित सोडवणे. शेकडेवारीची गणित सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
जमेल सगळ्यांना? ठीक आहे, लिहून घ्या.